नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण घरच्या घरी टूटी फ्रुटी बनवूया. आपण जेव्हा बाहेरची विकत आणतो तर ते त्याच्यामध्ये थोडंसं टिकवण्यासाठी केमिकल घालतात, तर आज आपण बिना केमिकलची टूटी फ्रुटी बनवूया. तर हे माझ्या घराच्या पाठीमागे पपईचं झाड आहे. तर मी घरच्याच पपईच्या झाडाची पपई कच्ची तोडून आणली. चला तर काहीतरी याचा उपयोग करूया. आणि माझ्या नातीलासुद्धा खूप टूटी फ्रुटी आवडते. म्हटलं चला घरच्या घरी आपण आज टूटी फ्रुटी बनवून घेऊया. तर मी हे एक पपई घेतली, छोटीच आहे, छान स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली व्यवस्थित आणि एका पपईचे चार भाग केले. त्यानंतर आता असे छोटे छोटे काप करून घ्यायचे, पूर्ण सालं काढून घेतली. त्यानंतर हे आपल्याला असे बारीक काप करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर असे काप केल्यानंतर त्यामधून आपल्याला छान छोटे छोटे चौकोनी तुकडे एकसारखे करून घ्यायचे आहे, किंवा तुम्ही चॉपरमधून सुद्धा एकसारखे ह्याचे काप करू शकता. तर याचप्रमाणे आपण छान चौकोनी तुकडे करून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि छान स्वच्छ धुवून घेऊया, कारण ही कच्ची पपई असल्यामुळं त्याला थोडासा चीक निघल्यासारखं दिसते आपल्या चिकट, त्यामुळे आपल्याला हे छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका चाळणीमध्ये पूर्ण पाणी याचं निथळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चाळणीमध्ये आपण धुवून हे टाकले तर वरती गॅसवरती पण आपण पाणी गरम करायला ठेवूया. पहिले आपण मोजून घेऊया. तर दोन कप हे आपल्या पपईचे बारीक कट केलेले काप आहे, त्यानुसार आपण आता पाण्याचं प्रमाण घेऊया. तर तीन कप मी त्याच कपाने तीन कप पाणी घेत आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तीन कप पाणी घातलं आणि ह्या ह्या कपामधलाच एक छोटा कप आहे माझा, तर छोटा एक कप मी साखर घेतलेली आहे आणि जवळपास शंभर ग्रॅम म्हटलं तरी चालेल. तर एक कप साखर घातली, छान ढवळून घेतलं, पाणी पण थोडंसं गरम झालं. त्यानंतर आपण हे चाळणीमध्ये निथळायला ठेवली, टूटी फ्रुटी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि आपल्याला हे मंद गॅसवरती एक पंधरा ते वीस मिनटं जवळपास वाफवून घ्यायचे आहे. आता हे याच्यामध्ये छान आपल्याला साखरेच्या पाकामध्ये छान शिजल्या जाते. आपल्याला खूप शिजवायची नाही आहे, आपल्याला हे एक सत्तर टक्के जरी शिजली तरीसुद्धा छान लागते ही. आणि आजकाल ज्यांच्या पांढऱ्या पेशी वगैरे कमी होतात त्यांनासुद्धा डॉक्टर लोकं सांगतात की कच्ची पपई खा म्हणून. तर तसं तर कोणी कच्ची पपई खात नाही, तर हे तुम्ही असा उपयोग करू शकता किंवा पराठे पण करू शकता याचे वेगळे वेगळे पदार्थ. आणि हे लहान मुलं टूटी फ्रुटी केली तर आवडीने खातात. आता मी बाजूला तीन वाटीमध्ये तीन कलर एक एक चिमूट कलर टाकून ठेवले. आता आपलं हे एक सतरा अठरा मिनिट झाले, छान थोडंसं सॉफ्ट झालं. खूप सॉफ्टही नाही करायचं, एकदम असं मऊ असं. गॅस बंद केला. त्यानंतर हे चाळणीमध्ये मी निथळून घेतलं. आता हे आपण अर्धा तास असंच ठेवूया. आता जे आपण पातेल्यामध्ये चाळणी ठेवून ते खाली पाणी घेतलं होतं साखरेचं, तेच पाणी याच्यामध्ये हे कलरमध्ये अर्धा अर्धा चमचा पाणी टाकूया, कारण ते थोडंसं कोमट पण आहे आणि गोड पण आहे, त्याच्यामुळं आपण हेच पाणी वापरूया. आणि छान कलर मिक्स करून घेऊया. आता तीन कलर आपण करणार आहोत, लाल, हिरवा आणि पिवळा. तर तीन भागमध्ये आपण हे टुटी फुटीचे भाग करून हे तिन्ही वाटीमध्ये एकसारखं प्रमाणात टाकून छान कलर असं मिक्स करून घेऊया हलक्या हाताने काटा चमच्याने. खूप नाही हलवायचं त्याला, कारण ते थोडंसं मऊ आहे. आता तिन्ही पण कलर आपण छान मिक्स करून घेतले. आता ह्या वाटीमध्येच आपल्याला हे कलर दोन तास असेच ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये कलर मुरल्या जाते आणि छान कलर फुल आपली ही टुटी फुटी होते. त्यानंतर मी आता हे दोन तास वाटीमध्ये ठेवल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर एक रात्रभर आपल्याला हे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि मी हे संध्याकाळच्या वेळेस केलेले, तर प्लेटमध्ये पसरवून ठेवायचे आणि एक पातळसर कपडा झाकण ठेवायचा आणि रात्रभर हे फॅनखाली सुकू द्यायचं. किंवा तुमच्याकडं जर ऊन असेल तर उन्हामध्ये तुम्ही खूप असं कडकडीत उन्हामध्ये नाही ठेवायचं, थोडंसं पातळ कपडावरून झाकण टाकायचं आणि एक दोन तास उन्हात ठेवलं तरीसुद्धा चालते. कारण तुम्ही जास्त जर कडकडीत उन्हात ठेवलं तर याचा कलर फेंट होऊ शकते. तर आपण हे रात्रभर असंच ठेवूया. नंतर मी उन्हात ठेवणार आहे याला दुसऱ्या दिवशी. आणि तुम्हाला उन्हात वाळवल्यानंतर पूर्ण वाळल्यानंतर याचा थोडासा कलर चेंज होते. तर तुम्ही याप्रमाणे घरच्या घरी टुटी फुटी बनवून बघा लहान मुलांसाठी घरच्या घरी. तर प्लीज लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. बघू शकता हे वाळल्यानंतर असं दिसते. तर हे आपण एखाद्या पॅक ज्या लॉकच्या पिशव्या असतात त्या लॉकच्या पिशवीमध्ये भरून ठेवा किंवा एखाद्या डब्बीमध्ये भरून ठेवलं तरीसुद्धा चालते. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं. छान घरच्या घरी आपली टुटी फुटी तयार झाली. बघू शकता कलरही छान आला. आणि तुम्ही हे केकमध्ये वापरू शकता किंवा कुठली मिठाई केली त्याच्यामध्ये सुद्धा वापरू शकता. आणि टिकायलासुद्धा हे एक चार पाच महिने आरामात टिकते फ्रीजमध्ये. धन्यवाद.